नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. आपण D M E आरची झालेली पेपर कव्हर करतोय, त्याची बेसिक लेक्चरसुद्धा घेतोय. तुम्हाला नवीन बॅचला ॲडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर तुमच्यासाठी आहे. ॲडमिशन ज्यांनी घेतलं आहे त्यांनी या नंबरला व्हॉट्सअपला रिसिप्ट पाठवा, नोट्स भेटून जातील. बघा, इंग्लिशचे प्रश्न कशा पद्धतीने येतात ते बघा. हा झालेला पेपर आहे, दोन हजार तेवीसचे पेपर झाले आहेत. Select the most appropriate antonym of the word in bracket in the following sentence. बघा, एक वाक्य दिलं आहे, ब्रॅकेटमध्ये एक शब्द दिला आहे, त्याचा अँटोनिम सांगायचा. Rohini was abstemious in her lunch and ate very little throughout the afternoon. बघा, Rohini was abstemious in her lunch. आता याचा विरुद्धार्थी ascetic, severe, restrain, self indulgent. आता लंचबाबत ती ॲबस्टेमियस असते म्हणजे काय राहते, एकदम म्हणजे खाण्यापिण्यामध्ये संयमी असते, खूप कमी खाते. ओके, आता एक संयमी असणे, त्याला नेमस्त असणे असं म्हणतो आपण. मग याचा विरुद्धार्थी शब्द कोणता? विरुद्धार्थी शब्द आहे सेल्फ इंडल्जंट. हा अष्टेमियसचा विरुद्धार्थी शब्द लक्षात घ्या, antonym. Select the most appropriate option to fill in the blank. My great grand uncle died. म्हणजे माझे जे great grand uncle grand uncle हो अंकल होते ते काय झाले, इयरलेस म्हणजे मेले, एअरलेस, हेअरलेस, हेअरलेस, हेअरलेस. वारसा वाचून मेले म्हणजे वारस नव्हता त्यांना, त्यांना मुलं बाळं नव्हते असं आपण म्हणूया, अपत्य नव्हते. मग आता हे जे एअरलेस आहे यासाठी तुम्हाला शब्द सांगितलेला आहे, विचारलेला आहे. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं आहे. म्हणजे कोणता एअरलेस? हे एअर तर येतच नाही, हवाविरहित, हवा मिळाली नाही म्हणून. एक हेअरमध्ये केस आहे त्याचा अर्थ नाही. हे H E I R L E double S, hairless. Okay, पुढे आपण जातोय. Select the most antonym, appropriate antonym म्हटलेला आहे. एफेमरल, एफेमरल हा शब्द दिला आहे. बघा, तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Ephemeral, eternal, transitory, temporary, mortal. आता एफेमरल म्हणजे काय? पहिला मुद्दा क्षणभंगूर, क्षणिक म्हणतो आपण त्याला, तात्काळ म्हणजे कमी वेळेसाठीचा. Lasting or use for only a short period of time. Short period of time हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. कमी वेळेसाठीचा जो आहे त्याला आपण इफेमरल असं म्हणतोय. मग दीर्घकाळ टिकणारा त्याला आम्ही काय म्हणणार? त्याला आम्ही एटर्नल असं म्हणतोय. त्याला शाश्वत असं सुद्धा शब्द आहे, एटर्नल असा शब्द त्यासाठी आहे. पुढे dash dash sit quietly or leave the meeting. बघा, एल्स, आयदर, बट, अदरवाईज. हे जो ऑर आहे ना याच्यासाठी जोडीला इकडे काय येणार? Else, either, but, otherwise. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
बघा, Either sit quietly or leave the meeting. बघा, एकतर शांत बस नाहीतर मग मीटिंग सोड. आयदर ऑर ही जोडी वापरली जाईल. Parts of a sentence are given below in jumbled order. Arrange the parts in the correct form a meaningful sentence. बघा, तुम्हाला जम्बल ऑर्डर दिलेली आहे, तुम्हाला योग्य क्रम लावायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी म्हटलं आहे the common people आणि मग पुढे in the manner in which they were governed were made to take interest in the return they got from those taxes in the taxes they paid. हा तुम्हाला योग्य क्रम लावायचा आहे. बघा, पाच नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. पॅराजंबल, सेंटेन्स जंबल तुम्हाला विचारलं जातं आणि तुम्हाला या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. बघा, the common people याच्या पुढे कशाने सुरुवात होईल? वेअर. आता इथे बघा, इथे वेअर दिला, इथे इन इन इन. बघा, the common people इथे मुख्यत्वे हेल्पिंग वर्बची गरज आहे. वेअर मेड सुरुवात अशी होऊ शकते, were made to take interest. Interest in मान्य, सगळीकडे इन आहे. Interest in the manner, in return, in taxes they paid, they got, manner in which they were governed. Common people in were made to take interest. आपण दोन नंबरचं घेऊ शकतो का? In the manner in which they were governed, in the taxes they paid, in the return they got from this taxes. बघा, आधी ते टॅक्स पेड करणार, नंतर त्यांना टॅक्सचं रिटर्न भेटणार. म्हणजे आधी डी आणि नंतर सी येणार. डी सी कुठे? पहिल्यात नाही आहे, सी डी ए, इथे सी डी ए. म्हणजे उत्तर याच्यावरून नाही भेटतं तुम्हाला की आधी टॅक्स पेड करणार आपण, नंतर त्याचं रिटर्न काय भेटतंय, त्याच्या बदल्यात आम्हाला काय भेटतंय ते आम्ही बघणार. उत्तर बी नंबरचं येत आहे. तुम्हाला कुठेतरी क्रम बघायचा आहे कोणता तरी, दोन सेंटेन्स जुळत आहेत का ते बघायचं आहे. पुढे जातो, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. Select the option that can be used as a one word substitute for the given phrase. One who hides away on a ship to obtain a free passage. बघ, one who hides away on a ship to obtain a free passage. काय म्हणतोय आपण? Stoker, compositor, shipwright, stowaway. आता वन who hides, hides म्हणजे लपवणे, hides away on a ship, जहाजावर काहीतरी लपवतोय आपण आणि त्या ठिकाणून प्रवास करतो आहे. म्हणजे जहाज, विमान किंवा इतर वाहतूक साधनामध्ये तिकीट किंवा परवानगीशिवाय लपून जो आपण प्रवास करतो ना, त्यासाठी हा शब्द वापरला जातो. कोणता? स्टो अवे. स्टो अवे हा शब्द आहे त्यासाठी. काय? स्टो अवे हा शब्द आहे. ओके, लपून प्रवास करणे त्यासाठी हा शब्द आहे. सिक्रेटली ट्रॅव्हल करणे त्यासाठी हा शब्द आहे. Select the most appropriate antonym म्हटलेला आहे of the given word. Unscrupulous. Unscrupulous.
काय बघा, अनस्क्रुपलस म्हणजे सतसत विवेक बुद्धीला धरून न वागणारा, ज्याला आपण मूर्खपणा म्हणतो. विरुद्धार्थी विचारला डेडिकेटेड, कन्सिन्शियस, सिंगल माइंडेड, सुपरफ्लुअस. सात नंबरचा प्रश्न आहे. हा म्हणजे सतसत विवेक बुद्धी नसलेला आणि असलेला त्याला आपण कन्सायन्शियस असं म्हणतो. कन्सन्शियस की आर एस, विवेक बुद्धीला धरून वागतोय तो हा, आणि एखादा वेड्यासारखा वागतोय तो अनस्क्रुपलस. बघा अँटोनिम्स तुम्हाला विचारले एवढी सोपी नाही आहे. पुढे पंक्च्युएशन मार्क तुम्हाला करेक्ट विचारला आहे. बघा आठ नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. तुम्हाला हे दिलंय, सेंटेन्स दिलंय, As Macbeth left the room he heard another voice which cried sleep no more, Macbeth has murdered sleep. बघा चार ऑप्शन तुमच्यासमोर आहे. आठ नंबरचा प्रश्न आहे. चार ऑप्शनपैकी योग्य तुम्हाला निवडायचा आहे. कसं उत्तर काय येईल बघा. As Macbeth left the room he heard another voice which cried असं दिलंय. दुसऱ्यामध्ये दिलंय As Macbeth left the room. आता इथे वरती रूमच्या नंतर काही कॉमा नाही, इथे कॉमा दिलाय रूमच्या नंतर. He heard another voice which cried, क्राईडच्या नंतर कॉमा आहे आणि पुढे जो क्राईड केला आहे त्याने, जो ओरडलाय तो sleep no more, Macbeth has murdered sleep. म्हणजे हे जे तुझे बोलण्याचं वाक्य आहे त्याच्या तोंडी घातलंय डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये. आता तुम्ही तिसरं जर बघितलं डायरेक्ट डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये दिलंय, तसं नाही चालणार. चौथ्यामध्ये तो दिलाच नाही डबल इन्व्हर्टेड कॉमा, तसंही नाही चालणार. कोणाच तरी वाक्य कुठेतरी हे करावं लागेल ना. तिसरं आणि चौथं तर कट होतं. आता पहिलं की दुसरं, As Macbeth left the room, रूमच्या नंतर आहे ना कॉमा पाहिजे. He heard another voice which cried, इथे क्राईड नंतर कॉमा पाहिजे, हिअर्ड नंतर कॉमेची गरज नाही. एक नंबरचं चुकतंय, उत्तर आमचं दोन येते. बघा पंक्च्युएशन मार्क कुठे वापरायचे, योग्य पंक्च्युएशन मार्कचा वापर, त्यावर प्रश्न येतोय. पुन्हा जंबल दिलाय बघा, नऊ नंबरचा प्रश्न आहे, जंबल ऑर्डर आहे, बघूया किती जण जमवतात. Agriculture is a form that allows individuals into tangible structures to translate their ideas, visions and concept of creative experiences, experience, sorry, express, expression म्हटलंय, expression. Architecture is a form. काय आर्किटेक्चर म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे. पॅराजंबल, पॅसेज जंबल म्हणतो मी याला. नऊ नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. Architecture is form that allows individuals into tangible structure to translate their ideas of creative expression. Architecture is a form ऑफ क्रिएटिव्ह एक्सप्रेशन याच्या पुढे आपण वापरू शकतो का? Of creative expression that allows individuals. बघा इथे एक नंबरला हे आपण वापरतोय, दोन नंबरला जर that allows individuals individuals to translate their ideas, visions and concept, तीन नंबरला इन टू टँजिबल स्ट्रक्चर्स. अशा पद्धतीने याचा क्रम होऊ शकतो. उत्तर दोन नंबरचं येत आहे, उत्तर दोन नंबरचं येत आहे. पुढे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी D M E R abhyas katta ॲपवर गट क भरतीची नॉन टेक्निकलची बॅच आहे, आधीच सांगतोय, टेक्निकल नसणार यामध्ये, पण नॉन टेक्निकलवर तुमचा रिझल्ट ठरणार आहे. मराठी, इंग्लिश, जी के, तर्कक्षमता खूप सारे जण जॉईन होत आहेत. तुम्ही नवीन असाल तर या ठिकाणी या बॅचला जॉईन व्हा. सगळ्या विषयांचे lectures, P D F, notes, test paper सगळं तुम्हाला भेटेल. पुढे विचारलं fill in the blank. The bell dash dash when we entered the class. When we entered, enter म्हणजे सिम्पल पास्ट आहे, त्याच्या आधी काय येईल? Rings, ringing, had rung, had had rang, had rung. बघा इथे ना पास्ट परफेक्ट येणार, एक येतच नाही आणि रिंगिंग येत नाही. हॅड रंग की हॅड हॅड रँग की had rung? Had rung. The bell had rung when we entered the class. Had rung आला पाहिजे. Select the most appropriate option to fill in the blank. बघा the meeting dash dash half five past, half past five माफी असावी, म्हणजे साडेपाच वाजता. मीटिंग काय? Starts, will starting, starting, start. अकरा नंबरचा प्रश्न आहे. आता तुम्हाला ॲट हाफ फाईव्ह पास्ट, साडेपाच वाजता सुरू झाली असं म्हणायचं आहे, म्हणजे सिम्पल प्रेझेंट करायचं तुम्हाला. सिम्पल प्रेझेंट, सिम्पल प्रेझेंटसाठी काय वापरणार? The meeting, ती मीटिंग, ही शी it च्या पुढे यस किंवा एस लागतो आम्ही. The meeting starts at half five past, half past five माफी असावी. Select the option that can be use as one word substitute for the given phrase. बघा an extreme fear to being in a small confined place. कशाची एक्स्ट्रीम फिअर आहे, कशाची भीती वाटते? तर स्मॉल कन्फाईन प्लेसची. एखादी अशी जागा आहे, खूप अशी बंद जागा आहे, त्याचं भीती वाटते. फोबिया असतात वेगवेगळे, हायड्रोफोबिया, क्लॉस्ट्रोफोबिया, प्रोगेरिया, पॅराफर्नॅलिया. हायड्रोफोबिया म्हणजे काय? पाण्याची भीती. त्या बंद जागेची किंवा लहान जागेची भीती जी असते का त्याला आपण क्लास्ट्रोफोबिया असं म्हणतोय. काय म्हणतोय? क्लास्ट्रोफोबिया असा त्यासाठी शब्द आहे. Select the most appropriate synonym of the word in bracket in the following sentence. बघा सिनॉनिम तुम्हाला विचारला आहे. Rupa tried to make reparations for her unruly behaviour with her in laws. Reparations म्हटलं आहे, कम्पेन्सेशन, डिलिगेशन, ॲस्पर्जन आणि correlation. Rupa try to make reparation for her unruly unruly behaviour with her in laws. Reparation म्हणजे भरपाई करणे, रिपेअर करणं म्हणतो ना आम्ही, काहीतरी भरून काढणे. ओके, मग ते रिपेरेशनसाठी काय शब्द येईल? रिपेरेशन म्हणजे भरपाई, आणि भरपाईसाठी इथे एक शब्द आहे कम्पेन्सेशन. सिनॉनिम विचारलाय तुम्हाला. हा शब्द जर आपण जनरलमध्ये वापरतो, जनरल यूजमध्ये. पुन्हा एकदा one word, the art of preserving skin of animals, birds and fish. Skin जे ॲनिमलचं आहे, बर्डचं आहे आणि फिशचं आहे, त्याची काळजी घेणारं जे शास्त्र आहे, त्या संदर्भात अभ्यास करणारं शास्त्र, त्वचेचा अभ्यास करणारं शास्त्र, फिलॉलॉजी, टॅक्झॉनॉमी, सिस्मॉलॉजी, टॅक्झिडर्मी. बघा आता ॲनिमल म्हणल्यावर याच्यात प्राणी, माणूस सुद्धा येतो. टॅक्झिडर्मी हा शब्द आहे त्यासाठी. प्राण्यांच्या शरीराचा अभ्यास करायचा आहे, टॅक्झिडर्मी. बघा लक्षात ठेवा, हा वन वर्ड. पुढे फिल इन the blank म्हटलेलं आहे. The gifted a new pair of earnings earrings to his beloved. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, the dash gifted, कोणी गिफ्ट केलंय? बॅरन, बॅरोन, बॅरन, ब्राऊन. कोणी गिफ्ट केलंय ते new pair of earrings to his beloved? Beloved, beloved, beloved म्हणजे पत्नी म्हणू आपण. या ठिकाणी एक शब्द आहे तो म्हणजे हा बॅरोन येतो, B A R O N. हे वरचं बॅरन म्हणजे नापीक जमीन, हा बॅरोन म्हणजे जहागीरदार असतो ना, तो जुन्या काळातला जहागीरदार, त्यांनी गिफ्ट केले, त्यासाठी हा शब्द बी ए आर ओ एन. आणि हा फसवणार आहे शुद्ध. पुढे जातो मी. पुढचा प्रश्न आहे for dance dash dash dramas Rehana, sorry हा इथे वाक्यरचना चुकली आहे. रेहाना डॅ डॅश, इथे इथे रिकामी जागा आहे, has a very good for dance dramas. Rehana, Rehana नावाचा एक ग्रुप आहे, ट्रूप ट्रिप ट्रूप ट्रूप का कसा बघा, डान्स ड्रामाचा जो ग्रुप असतो ना त्यासाठी कलेक्टिव्ह नाव लावून तुम्हाला विचारलं, कलेक्टिव्ह, ते एकत्र येत आहेत लोक, त्यांना काय म्हणणार तुम्ही डान्स करण्यासाठी? त्यांना तुकडी म्हणतो आपण, ट्रूप म्हणतो, ट्रूप तो गट, T R O U P troupe, T R O U P troupe लक्षात ठेवायचं आहे. Choose option with the correct punctuation mark. पुन्हा एकदा पंक्च्युएशन मार्कवर तुम्हाला विचारलं आहे. आणि where the hammer, what did I do with the hammer. बघा चार ऑप्शन तुमच्यासमोर देतो. सतरा नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला योग्य उत्तर शोधायचं आहे. सतराचं योग्य उत्तर वेअर the hammer. बघा पहिलं वेअरची सुरुवातच कॅपिटलने झाली पाहिजे. वाक्याची सुरुवात कॅपिटल होत नसेल तर एक आणि चार मी पहिलं कट करतो. आता वेअर the hammer इथे दिलं, इथे वेअर the hammer दिलं. आता हा ही प्रश्नार्थी ना, इथे प्रश्नचिन्ह आलं पाहिजे.
इथे आलं पाहिजे What did I do with the hammer? इथेही प्रश्नचिन्ह आलं पाहिजे. दोन्ही ठिकाणी प्रश्नचिन्ह आले पाहिजे. इथे वरती आलेलं नाहीये म्हणून दोन नंबरचं चुकतंय. Parts of a sentence are given below in jumble order. पुन्हा एकदा जम्बल ऑर्डरमध्ये सेंटेन्स दिले, अरेंज करायचे. अठरा नंबरचा प्रश्न आहे. The voice had to be. बघा, थोडंसं लॉजिक लावावं लागेल तुम्हाला. आता इथे हे फक्त हा प्रॅक्टिसचा गेम आहे. अठरा नंबरचा प्रश्न आहे. आता इथे the voice had to be, to बीच्या नंतर काय येऊ शकतं? Not only an account of its form which it delivered, but for the matter listen to. आता इथे थोडं लॉजिक मी तुम्हाला सांगतो काय लावू शकतो आपण. पहिलं नॉट ओनलीचं वाक्य येईल का बट आल्सोचं वाक्य येईल? बटचं वाक्य येईल. बघा, आपल्याकडे दोन वाक्य येते, नॉट ओनलीवाला एक आहे आणि बटवाला एक आहे. ए आधी येणार कधी आणि बी नंतर येणार, म्हणजे ए सी असाच क्रम असला पाहिजे. सी डी वाला क्रम क्रम इथे कट, सी डीचा क्रम कट, सी डीचा क्रम कट, बस. अठराचं उत्तरच मी काटाकाटीमध्ये काढलं. मग यांनी एक नंबरचं जर आपण बघितलं, the voice had to be listen to, बघा डी ने सुरुवात आहे, listen to not only an account of it form, not only which it deliver, but for that matter. बघा, फक्त not only आणि बटवरून मी या ठिकाणी हे उत्तर काढलेलं आहे एक नंबरचं. आणि अशी काढावी लागतील तुम्हाला, प्रत्येकाला लॉजिक वेगळं असेल. Dash dash you have done well, तू खूप चांगलं काम केलं. मग तिथे काय येणार? What, same, alas, Bravo. एखादं चांगलं काम करतोय म्हणजे त्याला आम्ही काय म्हणणार? Bravo, you have done well, bravo. Correct antonym Philistine. Philistine शब्द आहे, रानटी वगैरे असं आम्ही त्याला म्हणतो. बावडी, कल्चर्ड, बार्बेरियन, ग्रॉस. आता हे जे रानटी आहे त्यासाठी शब्द आहे सुसंस्कृत, कल्चर्ड. बघा, त्यासाठी शब्द काय? कल्चर्ड हा शब्द त्या ठिकाणी आहे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Choose the correct word to fill up the blank. Snigdha was caught red handed and so dismissed from her service for treating great Indian classical music with dash dash irreverence, irreverence, sorry, irreverence, irreverence आणि इरेव्हरन्स. आता बघा, इथे सरळ सरळ तुम्हाला स्पेलिंगचा गेम केला यांनी. म्हणजे इथे काय म्हटलंय? Snigdha was caught red handed, तिला रेड हँडेड पकडलं गेलं, and so dismiss from her service for treating great Indian musical, हे क्लासिकल म्युझिक जे आहे त्यासोबत तिने काहीतरी चुकीचं काम केलं, डिसरिस्पेक्टफुल ॲक्ट केलंय. त्यासाठी एक शब्द आहे, तो शब्द कोणता आहे? तो हा इररेव्हरन्स असा शब्द आहे. तो R E N C, irreverence असा ॲक्ट केला आहे, चुकीचा ॲक्ट केला आहे. अँटोनिम विचारलेला आहे. Seema likes to wear clothes that accentuate accentuate her lovely figure. बघा, बावीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे.
आणि मग इथे publicise, tone down, identify, advertise. आता इथे काय म्हटलंय? Seema likes to wear clothes that accentuate her lovely figure. एखाद्या गोष्टीवर जोर देणे, आपण त्याचा आग्रह धरणे, त्यासाठी हा शब्द आहे. आणि आपण थोडंसं जास्त महत्त्व देत नाही बाबा, त्यासाठी आम्ही टोन डाऊन हा शब्द प्रयोग वापरतो. अँटोनिम विचारलाय, टोन डाऊन हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढे जातोय, मला वाटतं हा वरती आला होता का असा शब्द? Rakesh try to make a surreptitious recording of the whole event. हा कुठेतरी रिपीट झाला आहे. सरेप्शियस, तो ट्राय करत होता तो सगळा इव्हेंट रेकॉर्डिंग करण्याचा, पण कसं सरेप्शियस, सरेप्शियस म्हणजे चोरून रेकॉर्डिंग करण्याचा तो प्रयत्न करत होता, गुप्तपणे तो ते काम करत होता. मग दुसरं पब्लिक आहे, ट्रुथफुल आहे, ऑनेस्ट आहे, क्लँडेस्टाईन आहे. एखादी गोष्ट गुप्तपणे करणे आणि त्याचा विरुद्धार्थी आहे क्लँडेस्टाईन, उघडपणे विचारून त्या ठिकाणी ते करतोय आपण, त्याला क्लँडेस्टाईन असा शब्द आहे. Complete the sentence with the correct option. Akash dash dash live here, slowly, daily, formerly, now. Akash येथील राहत आलेला होता. फॉर्मली म्हणजे आधीपासूनच, फॉर्मरली सॉरी फॉर्मरली, चोवीसचं उत्तर तीन आलं पाहिजे. फॉर्मरली राहत आलेला आहे, आधीपासून आलेला होता. The action of looking within or into one's own mind. बघा वन वर्ड विचारलाय, स्वतःकडेच बघायचंय, स्वरूप बघायचंय, स्वतःचं आत्मपरीक्षण करायचंय. इंट्रोव्हर्ट, इंट्रोस्पेक्शन, एक्झामिनेशन, ऑब्झर्वेशन, काय म्हणतो आपण त्याला? इंटरेस्टिंग प्रश्न आहे बघा. त्याला आत्मनिरीक्षण असा शब्द आहे खरं मराठीमध्ये, त्याला इंग्लिशमध्ये इंट्रोस्पेक्शन असा शब्द आहे. काय? इंट्रोस्पेक्शन म्हणजे आत्मनिरीक्षण करणे, इंट्रोस्पेक्शन. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घेता येईल तुम्हाला. डी एम ई आरची नवीन बॅच चालू झाली आहे, जागा चांगल्या आहे, कॉम्पिटिशन कमी आहे, कारण की स्पेसिफिक पात्रता पाहिजे. आणि तुम्ही जर फॉर्म भरला असाल तर तुम्ही खूप नशीबवान आहात. फक्त तुमचं नशीब कधी उजळेल जर तुम्ही अभ्यास केला तर. आणि अग्निपंख बॅच आहे जी तुम्हाला या ठिकाणी योग्य दिशेला घेऊन जाईल. डी एम ई आर भरती स्टडी करा, अभ्यास करा, मी तुमच्यासोबत आहे. आपण सगळा सिलेबस कंप्लीट करून घेतोय. थांबूया, धन्यवाद.